pakistan चे लष्कर प्रमुख जनरल Asim Munir यांनी या आठवड्यात अझमे इस्तकाम नावाचा एक मोहीम तालिबानी अतिरेक्यांविरुद्ध सुरू केली आणि त्यांचा हा निर्णय बॅकफायर झालेला आहे. त्यामुळे पाकिस्तानी लष्कर आता खूप संकटात सापडलेलं आहे. नको ते ट्रिगर दाबले गेल्यामुळे, या मोहिमेमुळं नको ते ट्रिगर दाबले गेल्यामुळे गोष्टी एवढ्या पाकिस्तानी लष्कराच्या हाताबाहेर गेलेल्या आहेत. त्यामुळे pakistan मधली परिस्थिती डे बाय डे अत्यंत विदारक स्वरूपाची बनती आहे आणि तिथं लष्कर आणि राजकीय नेत्यांमध्ये योग्य पद्धतीनं समन्वय आणि सामंजस्य निर्माण न झाल्यास pakistan आत कोणत्याही क्षणी अराजक सुरू होईल, इतकी गंभीर परिस्थिती आत्ता ओढवलेली आहे. नमस्कार, GoJo स्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या शेजारच्या pakistan मध्ये आत्ता एवढ्या घटना घडत आहेत, अर्थात त्याचा आपल्या राष्ट्रीय सुरक्षेशी, स्थैर्याशी निकटचा संबंध असल्यामुळं pakistan आत नेमकं काय घडतं आहे हे किमान आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्यामुळेच हा एक अल्पसा प्रयत्न की तिथल्या घडामोडींची माहिती आपल्याला द्यावी. pakistan चे लष्कर प्रमुख जनरल Asim Munir हे खरं तर आजवरच्या पाकिस्तानी इतिहासातले सगळ्यात कमजोर लष्कर प्रमुख मानले जातात. अर्थात ते अशा एका जंक्शनला लष्कर प्रमुख म्हणून आलेले आहेत की त्यांच्याही हाताबाहेर अनेक गोष्टी आधीच होत्या आणि परिस्थिती सांभाळणं, देश एक ठेवणं हे त्यांच्यासमोरचं सगळ्यात कठीण आव्हान होतं. pakistan आतली राजकीय अस्थिरता संपण्याची कुठलीही चिन्ह ही आधीही नव्हती आणि आता तर अजिबात नाहीत. गेल्या वर्षी याच asimmunir आणि लष्कराविरुद्ध मेमध्ये म्हणजे नऊ मेला बंड केलेल्या इम्रानला तुरुंगात डांबलेला आहे. मात्र तुरुंगात गेल्यानंतरही इम्रान आणि त्याचा पक्ष पी टी I यांनी लष्कराला देमाय धरणीदाय करून सोडलेला आहे. pakistan आतली परिस्थिती म्हणजे सुरक्षा परिस्थिती किती गंभीर आहे याचं एक उदाहरण गेल्या आठवड्यात समोर आलेलं आहे. इस्लाम म्हणजे pakistan ची राजधानी इस्लामाबादमध्ये सौदी वकिलात जी आहे त्या वकिलातीतून वकिलातीचा एक कर्मचारी बेपत्ता झालेला आहे.
त्याचं अपहरण झालंय की त्याला कोणी म्हणजे बोलवून कुठं पळवून नेलंय किंवा कोणत्या परिस्थितीत तो बेपत्ता झालेला आहे याची कुठलीही माहिती pakistan सरकारकडून दिली जात नाही, लष्कराकडून दिली जात नाही आणि सौदी अरेबियानं त्याबाबत पूर्णपणे मौन पाळलेलं आहे. म्हणजे सौदीसारख्या टाईट सिक्युरिटी असलेल्या आणि पाकिस्तानचा गॉडफादर असलेल्या देशाच्या वकिलातीतला एखादा कर्मचारी अशा पद्धतीनं गायब होणं यातच अनेक गोष्टी आपल्याला कळू शकतील. पाकिस्तानात असलेल्या परदेशी नागरिकांवरच्या हल्ल्यांचं प्रमाणही वाढलंय. पाकिस्तानातच मुळात अनेक ठिकाणी परिस्थिती अशीच हाताबाहेर गेलेली आहे आणि आपण ती वारंवार बघतोय. म्हणजे कराचीसारख्या शहर असो, सिंध प्रांत असो किंवा अगदी उत्तरेचा व्याप्त काश्मीर असो, सगळीकडे काय घुसमट, अस्वस्थता आणि त्यातून हिंसाचार हा झाले सुरू झालेला आहे. बलुचिस्तान तर आधीच त्यांच्या हाताबाहेर आहे आणि आता खैबर पख्तूनख्वा आणि फाटा हा जो प्रदेश आहे, तर फाटा प्रदेश दोन वर्षांपूर्वी खैबर पख्तूनख्वा प्रांतात समाविष्ट केला गेलेला आहे, पण त्या सगळ्या भागात आता पुन्हा हिंसाचाराचं लोण सुरू झालेलं आहे. व्याप्त काश्मीरमध्ये बाशा धरण आणि दासू धरण याचं बांधकाम हे सुरू आहे आणि अर्थात चीन ते धरणं बांधता आहे, त्यामुळे स्थानिकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. पण त्यातून मोठ्या प्रमाणावरती वीज निर्मिती होणार आहे, ती आता हायडल पॉवर ती कोणाला मिळणार याच्याविषयी संदिग्धता आहे. पण त्या धरणाच्या कामावरून सुद्धा मोठ्या प्रमाणावरती गोंधळ सुरू झाला आणि गेल्या दोन महिन्यांपूर्वी तिथे चीनी अभियंते मारले गेले. ग्वादर बंदरातही चीनी अभियंते कर्मचारी मा मारले गेल्याची घटना अगदी ताजी आहे. हेच कराचीत, हेच लाहोर, इस्लामाबादमध्येही घडल्यामुळे चीनमध्ये त्याच्याविषयी प्रचंड नाराजी आणि अस्वस्थता आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान shahbazsharif, त्यांचे बंधू नवाज शरीफ आणि बरंच मोठं मंत्रिमंडळ, शिष्टमंडळ वगैरे पंधरा दिवसांपूर्वी चीनला गेलेलं होतं. त्यावेळेला साधारण खरडपट्टी हा शब्द सौम्य ठरेल इतक्या पद्धतीने नवाज शरीफ यांच्यावरती सॉरी shahbazsharif यांच्यावरती चीननं बंबार्डिंग केलं. पण यांना ऐकून घेण्याशिवाय पर्याय नव्हता आणि तुम्ही सुरक्षा द्या एवढं त्यांनी सांगितलं, पण न बोललेलं वाक्य असं होतं की तुम्ही जर पाकिस्तानात सुरक्षा व्यवस्था पुरवली नाही तर आम्हाला सुरक्षेसाठी म्हणजे चीनी लष्कराला सुरक्षेसाठी पाकिस्तानात उतरावं लागेल, हा गर्भित इशारा दिला गेला. हे अत्यंत गंभीर आपल्यासाठी आहे.
त्या दौऱ्यावरती जनरल मुनीरसुद्धा गेलेले होते. मग आम्ही एवढे एम ओ यूज केलेत वगैरे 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 सगळं थातूर मातूर काही गोष्टी इथे येऊन सांगितल्या. त्यातले दोन एम ओ यू मात्र अत्यंत गंभीर आहेत आणि ते आपण लक्ष द्यावे अशा स्वरूपाचे आहेत, त्याच्याविषयी आपण नंतर सांगूच. पण गंमत अशी की ती खरडपट्टी काढल्यानंतर मुनीर आणि नवाज नवाज शरीफ म्हणा किंवा shahbazsharif म्हणा, म्हणजे शरीफ कुटुंबाला एक गरज अशी वाटायला लागली की हे आपण जर आता असं नाही केलं तर इथे चिनी सैन्य उतरेल ही भीती मात्र त्यांना वाटती आहेच. आणि अर्थात तशी कुठली घटना घडली तर त्याचा बॅकफायर हा अमेरिकेच्या मार्फत होणार आहे. त्यामुळे त्यांनी घाईघाईत एक निर्णय असा घेतला की आपण फाटा प्रदेशामध्ये, खैबर पख्तूनख्वाच्या काही भागामध्ये जे अतिरेकी कारवाया म्हणजे T T P Tehreek Taliban Pakistan असं त्या पक्षाचं नाव आहे, त्या बंडखोर संघटनेचं नाव आहे, हे टी टी पी सबंध pakistan वर धुमाकूळ घालतायत. अनेक ठिकाणी त्यांनी आतापर्यंत हिंसाचार करून लोकांना जेरीस आणलेला आहे. त्यांना आवर घालण्याची कुठलीही स्ट्रॅटेजी पाकिस्तानी लष्कर अद्याप राबवू शकलेलं नाही आहे. तर या टी टी पीला आणि I S K P म्हणजे आयसिसचा खोरासान प्रांत, म्हणजे खोरासान हे जे प्रांत आहे अफगाणिस्तानातला, तिथं जो गट आहे त्याला I S K P असं नाव आहे, आयसिसचाच जो गट आहे, तर तोही गट इथे काहीतरी करतोय अशी सुद्धा एक टीका केली आणि अचानक त्यांनी ती टीका पाकिस्तानी लष्करांनी बंद केली. आणि चीनला दाखवण्यासाठी की आमच्या देशात काही कायदा सुव्यवस्था सुरक्षा आहे यासाठी अझमे इस्तकाम नावाची एक लष्करी मोहीम अचानक लष्करानं जाहीर केली. दोन दिवसांपूर्वी ती जाहीर केली आणि फाटा प्रदेशामध्ये कारवाया सुरू केल्यानंतर पहिल्याच दिवशी अत्यंत भयानक आणि दारुण प्रसंगाला पाकिस्तानी लष्कराला सामोरं जावं लागलं. चित्राल परिसरामध्ये पाकिस्तानी लष्करातल्या एस एस जी म्हणजे स्पेशल सिक्युरिटी गार्डच्या पाच कमांडोंना अत्यंत भयानक पद्धतीने मारलं गेलं. त्याचे व्हिडिओ पण व्हायरल झाले. त्या परिसरात असेल किंवा दीर आणि हा सगळा जो सीमावर्ती भाग आहे खैबर पख्तूनख्वामधला, तर त्या ठिकाणी सुद्धा या तालिबानी अतिरेक्यांनी असं सांगतात की हल्ला केला असा, पण हल्ले केले आणि अनेक ठिकाणी पाकिस्तानी जवानांना चौक्या सोडून पळून जावं लागलेलं आहे. म्हणजे दोन दिवसातच ह्यांचा पूर्ण फज्जा उडालेला आहे. एकतर मुळात फाटा प्रदेशामध्ये अनेक ठिकाणी या टी टी पीनं आता बस्तान इतकं मांडले की तिथे पाकिस्तानी लष्कर किंवा पोलीस किंवा सरकार यांचं काहीच चालत नाही. ते जवळपास त्या तालिबान्यांच्या हातात गेल्यासारखे ते प्रदेश आहेत. त्याची लागण आता हळूहळू खैबर पख्तूनख्वा आणि पेशावर या सगळे परिसरात होती आहे. पण तिथं पी टी I म्हणजे इम्रान खानच्या पक्षाची सत्ता तिथे आहे आणि अमीन गंडापूर नावाचा अत्यंत एक काय म्हणतात अहंमन्य असा नेता हा त्या राज्याचा म्हणा प्रांताचा म्हणा मुख्यमंत्री आहे. तर त्याची भूमिका सुद्धा ही संदिग्ध अशा स्वरूपाची आहे. म्हणजे लष्कराला दुखवायचं नाही अशी भूमिका ठेवताना तो लष्करावरती टीका पण करतो आहे. म्हणजे जेव्हा हे अझमे इस्तकाम ही मोहीम सुरू केली त्यांनी आधी टीका केली आणि नंतर एकदम सामंजस्याची भूमिका घेतली. तर ते लष्कराला घाबरून त्यांनी ही भूमिका घेतली असं नाही आहे. तर पेशावर किंवा या सगळ्या भागात, मिरपूर म्हणा, या सगळ्या भागामध्ये तिथे जे काही हे अतिरेकी हल्ल्यांमुळे जनजीवन जे विस्कळीत झालेलं आहे त्याच्यामुळे सामान्य लोकांमध्ये अत्यंत नाराजी आहे आणि पाकिस्तानी लष्कर किंवा पोलीस किंवा खैबर पख्तूनख्वाचं सरकार त्याला आळा घालू शकत नाही, ही चीड लोकांमध्ये बेसिकली आहे. मग ती चीड लक्षात आल्यानंतर या मुख्यमंत्री गंडापूर यांनी एकदम युटर्न घेतला आणि पाकिस्तानी लष्कराच्या या मोहिमेला त्यांनी पाठिंबा पण देऊन टाकला. यात मुनीर यांच्या म्हणजे या भूमिकेमागे दोन कॅल्क्युलेशन्स त्यांची प्रामुख्याने होती. एकतर म्हणजे चीनसारख्या देशाला त्यांना हे दाखवायचं होतं की आम्ही इथे सुरक्षा वगैरे सगळं करतो आहे, या कारवाया आम्ही सुरू केलेल्या आहेत लष्करी आणि त्याच्यामुळे ते सगळं शांतता प्रस्थापित होईल. म्हणजे एका अर्थाने चीनला शांत करणं, दुसऱ्या अर्थाने पाकिस्तानला म्हणजे अमेरिकेला सुद्धा की बाबा अतिरेक्यांच्या विरुद्ध आम्ही लढतो आहोत असं त्यांना दाखवण्याचं हे होतं. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण असं होतं की पाकिस्तानमध्येच पाकिस्तानी लष्कराची अभूतपूर्व अशी घसरगुंडी सुरू आहे. पाकिस्तानी लष्कराची लोकप्रियता आज संपूर्ण रसातळाला म्हणजे सब झिरो म्हणतात ना तशा लेवलला आलेली आहे. म्हणजे खैबर पख्तूनख्वा प्रांत असो, म्हणजे त्यात फाटाही आलंच, पण खैबर पख्तूनख्वा प्रांत असो, सिंध असो आणि बलुचिस्तान असो, म्हणजे बलुचिस्तानात तर ते कधीच लष्कराला मानत नव्हते, पण या तीन राज्यांमध्ये किंवा तीन प्रांतांमध्ये आणि व्याप्त काश्मीरमध्ये पाकिस्तानी लष्कराची लोकप्रियता मुळात रसातळालाच गेलेली होती. पाकिस्तानी लष्कराला पाठिंबा हा मोठ्या प्रमाणावरती पंजाबमधूनच कायम मिळत राहिला होता आणि आत्तासुद्धा तसंच काहीसं चित्र होतं. पण पंजाबमध्येच पाकिस्तानी लष्कराच्या लोकप्रियतेला ओहोटी लागते आहे हे दिसायला लागल्यानंतर पाकिस्तानी लष्कराची घाबरगुंडी खऱ्या अर्थानं उडालेली आहे. आणि गेल्या वर्षी नऊ मेला लाहोरमध्ये पी टी आयच्या समर्थकांनी जो काही धिंगाणा घातला आणि काइंड ऑफ अ म्युटिनी म्हणजे कट करून सत्ता ताब्यात घेणं वगैरे अशा स्वरूपाचं जे काही असतं, तर लष्कराविरुद्ध त्यांनी जो उठाव केला यातून अशा अनेक फॉल्ट लाईन्स या चटकन लक्षात आल्या. आणि पंजाब प्रांतामध्येच पाकिस्तानी लष्कराची पिछेहाट होती आहे हे त्यातून दिसून आलं. त्यामुळे हे सगळ्यात मोठं आव्हान मुनीर आणि पाकिस्तानी लष्करापुढे होतं की पंजाब म्हणजे pakistan आणि pakistan म्हणजे पंजाब असं खरं तर तिथलं एक इक्वेशन आहे. तर त्यालाच मुळात धक्का बसलेला होता.
वस्तुतः पाकिस्तानी लष्करामध्ये फक्त पंजाबीच अधिकारी किंवा जवान आहेत असं नाही, मोठ्या प्रमाणावरती भरती ही त्या पाकिस्तानातल्या पंजाब प्रांतातून होते हे खरं आहे, पण त्याच्यामध्ये सिंध प्रांतातूनही येतात आणि मुळात पश्तून अधिकाऱ्यांची संख्यासुद्धा मोठी आहे. पाकिस्तानचे जे लष्कर प्रमुख आत्तापर्यंत होऊन गेले, म्हणजे गेल्या सत्तर वर्षापैकी साधारण चाळीस वर्ष इथं मार्शल लॉ म्हणजे लष्करी राजवट होती, त्यातही अपवाद वगळता जे लष्करशहा सत्तेवर होते किंवा लष्कर प्रमुख होते ते बहुसंख्य पश्तूनच होते, हाही इतिहास आहे. अपवाद म्हणजे आत्ताचे जे लष्कर प्रमुख आहेत हे asimmunir हे उर्दू भाषक पंजाबी आहेत आणि आधीचे आपल्याला जनरल मुशर्रफ माहितीच आहेत, तर ते सिंध प्रांतातले पण मुहाजीर होते. तर अशी अगदी हँडफुल दोन चार उदाहरणं सापडतील, बाकी सगळे पश्तूनच खरं तर होते. असं असताना asimmunir यांच्या या इस्ते अशका म्हणजे अझमे इस्तकाममुळे आत्ता दुसरा धोका निर्माण असं झालेला आहे की पश्तून विरुद्ध पंजाबी असा संघर्ष नकळत छेडला गेलेला आहे. म्हणजे मी पश्तून अधिकारी किंवा हे सांगायचं कारण ते होतं की पाकिस्तानी लष्करावरती म्हणजे पंजाबी भरणा किंवा बहुसंख्या असली तरी त्याचं नेतृत्व हे कायम बऱ्यापैकी हे पश्तूनांकडे राहिलेलं आहे. असं असताना म्हणजे कधी पश्तून आणि पंजाबी असा तिथे वाद नव्हता अशातला भाग नाही, परंतु तो फार काय म्हणजे मिनिमल स्तरावरचा असा होता, पण तो गेल्या काही काळामध्ये खूप वाढतो आहे आणि आत्ता तर पंजाबी विरुद्ध पश्तून असा संघर्ष आता उफाळणार आहे हे दिसायला लागलेलं आहे. लष्करात त्यावरून काही दुफळी आहे किंवा काय असं अद्याप तरी स्पष्ट झालेलं नाही आहे, परंतु खैबर पख्तूनख्वा असेल, बलुचिस्तान असेल, या दोन्ही प्रांतांमध्ये पश्तूनांची संख्या म्हणजे पश्तून भाषकांची संख्या मोठी आहे आणि तशीच ती संख्या ही कराचीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती आहे. म्हणजे तुम्ही आता ही अझमे इस्तकाम सुरू करून तुम्ही पश्तूनांनाच मारायला सुरुवात केलेली आहे, अशीच भूमिका या पश्तून भाषकांनी घेतलेली आहे. म्हणजे तेहरीके तालिबान pakistan हे पाकिस्तानी लष्करांनीच उभं केलेलं बुजगावणं आहे आणि त्याला तुम्हाला वेसण घालता येत नाही म्हणून तुम्ही सर्वसामान्य पश्तूनांनाच आता टार्गेट करता आहात का, असा थेट आरोप हा आता मुनीर आणि त्यांच्या लष्करावरती सुरू झालेला आहे. तिसऱ्याच दिवशी म्हणजे हे सुरू झाल्यानंतर तिसऱ्याच दिवशी हे बंबार्डमेंट सुरू झालेलं आहे. मग एक चर्चा पाकिस्तानमध्ये अशी सुरू करून दिली की या टी टी पीला वेसण घालण्यासाठी आणि तालिबानला बॅकफूटवर ठेवण्यासाठी I S K P म्हणजे आयसिसच्या खोरासान प्रॉव्हिन्समधल्या गटाला चालना आपण द्यावी, लष्करानं द्यावी आणि त्यातून यांचं काही करता येते का बघावं. परंतु अशा स्वरूपाची कुठलीही भूमिका जर asimmunir किंवा त्यांच्या लष्करानं घेतली तर त्याचे अत्यंत दूरगामी पण गंभीर परिणाम आणि तेही तातडीनं हे pakistan ला भोगावे लागतील. त्याचं एकमेव म्हणजे असं एकच एक कारण नाही, पण त्याची दोन तीन प्रमुख कारणं अशी आहेत. एकतर या आयसिसला मुस्लिम ब्रदरहुडचा मोठा विरोध आहे, त्या तुलनेत ते तालिबानच्या राजवटीला पा त्यांचा काय पाठिंबा म्हणा किंवा त्यांची मान्यता आहे, तसं ते आयसिसला मुस्लिम ब्रदरहुडची तशी मान्यता नाही, म्हणजे मुस्लिम ब्रदरहुड तिथं खेळ करणार. दुसरं म्हणजे आयसिसला तालिबानचा विरोध आहेच, पण इराणमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती विरोध आहे. त्यामुळे अशा स्वरूपाची कुठलीही भूमिका जर मुनीर घ्यायला गेले तर त्यांना कळायच्या आतच इराण आणि तालिबान म्हणजे अफगाणिस्तानातलं तालिबान हे एक येतील आणि pakistan ला कळायच्या आतच pakistan ला ठोकून काढतील, ही भीतीसुद्धा आता त्यांना वाटायला लागलेली आहे. त्यामुळे मुनीर यांना तोही प्रयत्न सोडून द्यावा लागला आहे. आणि दोन महिन्यांपूर्वी आपल्याला आठवत असेलच की दोन महिन्यांपूर्वी इराणनं pakistan च्या म्हणजे खरं तर बलुच बलुचिस्तानमधल्या पाकिस्तानी तळांवरती मोठ्या प्रमाणावरती हल्ले केले होते आणि pakistan ते रिटॅलिएट करू शकलेलं नव्हतं. एकतर बलुचिस्तान हा pakistan आतला तसा जॉग्रफीच्या तुलने म्हणजे विचार करता जॉग्रफीचा सगळ्यात मोठा प्रॉव्हिन्स आहे, प्रांत आहे, पण तो प्रांत जवळपास पाकिस्तानी लष्कराच्या हातातनं गेल्यासारखाच आहे. कारण रोज तिथं आता हिंसाचार होतो आहे आणि बलोच आहेत, हजारा आहेत, तिथे पश्तून गट आहेत, तर हे सगळे आता या पाकिस्तानी लष्कराला मोठ्या प्रमाणावरती आव्हान देत आहेत. म्हणजे हा एक पा फ्रंट पाकिस्तानी लष्करासाठी खुलाच झालेला होता आणि pakistan तिथं लष्कर तिथं गुंतून पडलेलं होतं. आता हे सगळं होते न होते तोच खैबर पख्तूनख्वा आणि फाटा प्रांतामध्ये या निमित्ताने पुन्हा एक फ्रंट हा पाकिस्तानी लष्करासाठी खुला झालेला आहे. म्हणजे त्यांनी स्वतःच ओपन केलेला आहे. म्हणजे अफगाणिस्तान हा आपला स्ट्रॅटेजिक डेप्थ म्हणून अफगाणिस्तानकडे बघणाऱ्या pakistan ला आज तो फ्रंट किंवा ती बाजूसुद्धा आज pakistan साठी अत्यंत धोकादायक बनलेली आहे. कारण तिथून कधीही टी टी पी आत घुसलं, म्हणजे तसं आत्ता आत आलेलंच आहे, पण ते लढाईच्या उद्देशाने जर ते आज आत घुसलं तर पाकिस्तानी लष्कर त्याला कुठल्याही पद्धतीनं प्रतिकार करू शकत नाही, या अझमे इस्तकांच्या निमित्ताने दिसून आलेलं आहे. त्यामुळे आत्ता पाकिस्तानी लष्कर आणि मुनीर यांची परिस्थिती इतकी गंभीर बनलेली आहे की मग पुन्हा राजकीय नेत्यांच्या पाया पडण्याशिवाय त्यांना आत्ता गत्यंतर दिसत नाहीये. त्याची दुसरी पण एक काउंटर आहे की जर हे राजकीय सामंजस्य जर काही निर्माण केलं गेलं नाही किंवा त्या पातळीवरती राजकीय आघाडीवरती एकत्र येऊन काही निर्णय लष्कराच्या बरोबरीने घेतले नाहीत तर कदाचित मुनीर हे शरीफ सरकार म्हणजे बडतर्फ करून एक हाती मार्शल लॉ लागू करण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही.
मग तिथे शरीफ सत्तेवर राहणार, मुनीर मार्शल लॉ लावणार की पुन्हा टी टी पीचं आव्हान मोठ्या प्रमाणावरती उभं राहणार, अशा एका जंक्शनवरती आत्ता pakistan आलेलं आहे. फाटा प्रदेशामध्ये एक प्रॉब्लेम असा पाकिस्तानी लष्करासमोर आत्ता असा आहे की ते सगळे तालिबानी असं जरी म्हणत असले तरी ते पश्तून भाषक आहेत आणि फाटा प्रदेशामध्ये सुद्धा पश्तूनच आहेत बेसिकली, म्हणजे तो भाग. तसं बलुचिस्तानमधला जो चमनचा चमन खोस्त वगैरे हा सगळा जो परिसर कंधारला लागून असलेला आहे चमन बॉर्डरचा, तर तिथं सुद्धा पश्तून भाषकांची संख्या मोठी आहे. बरं, त्यांच्यात आणि अफगाणिस्तानातल्या या पश्तुनांमध्ये भाषा, चालीरीती, पेहराव म्हणजे असा असा कुठला भेदच नाही आहे. त्यामुळे नक्की कारवाई कशी करायची आणि कोणावर करायची हा सुद्धा पाकिस्तानी लष्करापुढे मोठा प्रश्न आहे. त्यात I S K P समजा जरी आलेलं असलं तरी सुद्धा त्यांचीही रहनसहन किंवा भाषा ही पश्तुनीच आहे, त्यांचे पोशाखही तशाच स्वरूपाचे आहेत. त्यामुळे आपण हल्ला करतोय तो टी टी पीवाले आहेत की I S K P आहेत हे ठरवणंही पाकिस्तानी लष्कराला फार गंभीर झालेलं आहे. आणि यात गमतीचा भाग असा की एक एस्टिमेट मध्यंतरी असं आलेलं होतं की हे जे I S K P आहे म्हणजे खोरासान प्रांतातलं जे काही हा जो गट आहे आयसिसचा, तर त्याचे साधारण आत्ता साडेआठ हजार लढवय्ये आहेत. त्यापैकी साधारणपणे दोन एक हजार हे आत्ता या खैबर पख्तूनख्वा आणि या प्रांतात घुसलेत, तर बाकीच्या सहा हजार लोकांचं लक्ष हे या बलुचिस्तानकडे लागलेलं आहे आणि तिथं त्या कारवायांच्या त्या तयारीत त्या असावेत असं मानलं जात आहे. बलुचिस्तानमधलं ज्या कारवाया आहेत किंवा तिथे तर इराण त्याबाबत अत्यंत साशंक कायम राहतो आणि याचं कारण असं आहे की बलुचिस्तानला लागून इराणचा जो सिस्तान नावाचा प्रांत आहे तर तिथं सुद्धा म्हणजे बलोच नागरिकांची आणि हजारा यांची बहुसंख्या आहे. त्यामुळे जर बलुचिस्तान स्वतंत्र देश झाला तर तशीच मुवमेंट ही इराणच्या सिस्तान प्रांतात सुरू होईल अशी इराणी लष्कर आणि तिथल्या राज्यकर्त्यांना भीती कायम वाटत आलेली आहे. त्यामुळं बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याला तिथून विरोध इराणमधून सुद्धा होतो, त्याचं ते एक कारण आहे. जर आयसिसनी इथं अशा स्वरूपाची काही गडबड केली आणि त्याला रिटॅलिएशनसाठी पाकिस्तानी लष्कर उतरलं तर या संधीचा फायदा घेऊन बलोच आणि हजारा ह्यांचे जे गट आहेत तर ते गट यात सगळ्यात यांना जेरीस आणू शकतील आणि कदाचित त्यातून बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची घोषणा सुद्धा होऊ शकेल, असाही एक आत्ता सिनॅरिओ हा पुढे येतो आहे. आणि असं काही झालं तर कदाचित अमेरिका बलोच गटांना पाठिंबा देऊन बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची घोषणा करूही शकतील, असंही चित्र आत्ता पुढे येतं आहे. त्यामुळे बलो पाकिस्तानातल्या प्रत्येक प्रांताची अशी एक कहाणी आहे. अशीच कहाणी ही आता स्वतंत्र सिंधू देश अशी मागणी सिंध प्रांतामध्ये आता मोठ्या प्रमाणावरती पुढे येते आहे. म्हणजे बलोच किंवा खैबर पख्तूनख्वामधले पख्तून ज्या पद्धतीने भांडतायत तसे अजून सिंधी उतरलेले नाहीत रस्त्यावरती, पण त्यांची मागणी त्यांनी जगाच्या पटलावर आणलेली आहे आणि त्यासाठी आता ते गिअर अप होत आहेत. सो आपण जर बघितलं नुसतं काश्मीर किंवा असं नाही तर पाकिस्तानच्या सर्व सीमांवरती आणि अंतर्गत भागातही पाकिस्तानी लष्करासाठी असे सगळे फ्रंट्स ओपन झालेले आहेत. आणि पाप पाकिस्तानी लष्कराची पॉप्युलॅरिटी किंवा लोकप्रियता ही सब झिरो लेवलला आल्यामुळे कधी नव्हत ते, म्हणजे जगात अशी परिस्थिती असते की अडचणीचं रूपांतर संधीत केलं जातं. पाकिस्तानी लष्कराने मात्र अडचणीचं रूपांतर संकटात करून दाखवलेलं आहे. हा सगळा सिनॅरिओ लक्षात घेता पाकिस्तानी पाकिस्तानातली परिस्थिती ही अराजकाच्या उंबरठ्यावर आलेलीच आहे. वस्तुतः तिथे अराजक आहेच, पण ते सौम्य स्वरूपाचं आहे. मात्र आता इम्रान हा यातला एक महत्त्वाचा फॅक्टर ठरू शकेल असं मानलं जातं आहे. ते तसं का आहे हे आम्ही तुम्हाला पुढच्या भागात सांगणार आहोत. मित्रांनो, आमचा आजचा भाग, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतं आहे, म्हणजे हे या विषयाची ही फक्त तोंड ओळख मी आपल्याला करून दिलेली आहे. यातले असंख्य तपशील खरं तर वेळेअभावी सांगता येणं शक्य नाही. पुढच्या भागात आपण त्यातले गोष्टी एक्सप्लोर करतच जाणार आहोत. पण आमचं आजचं विश्लेषण, आमचा आजचा विषय आपल्याला कसा वाटतो आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GoJo स्कोप. धन्यवाद.